दिव्यातील साबेगाव जवळील खाडीत मुख्य नाल्यातून भराव टाकून नैसर्गिक नाला बंद केल्यामुळं ठाकरेंची शिवसेना आक्रमक झाली आहे. दिवा शहरात पाणी शिरण्यास कारणीभूत ठरणाऱ्या लोकांवर तातडीनं कारवाईची मागणी त्यांनी केली आहे. साबेगाव येथील डीजे कॉम्प्लेक्स परिसरातील खाडीकडे जाणारा मुख्य नाला भराव टाकून बुजवलाय. व्हिडिओद्वारे ठाकरे गटाने याकडे लक्ष वेधलंय. या ठिकाणी दोन सिमेंटच्या मोऱ्या टाकून वरून माती टाकून हा नाला बुजवल्यानं दिवा शहरातून खाडीच्या दिशेने जाणारे पाणी वाहून जाण्यास अडथळा निर्माण होणार आहे. ठाकरेंच्या शिवसैनिकांनी या जागेची पाहणी सुद्धा केली आहे. यावेळी शहर प्रमुख सचिन पाटील, शहर संघटक रोहिदास मुंडे, उपशहर प्रमुख तेजस पोरजी, महिला शहर संघटिका ज्योती पाटील, युवा शहर अधिकारी अभिषेक ठाकूर आणि विभाग प्रमुख चेतन पाटील यांनी पाहणी दौरा केला.
साबे गावात डी जे कॉम्प्लेक्स आहे, तिथे साबे गावातली खूप मोठ्या प्रमाणात असणारी खाडी आहे. त्या खाडीमध्ये जो रस्ता तयार करण्यात आलेला आहे त्या रस्त्यामध्ये ते दोन नाले आहेत, जो खाडीचा पाणी प्रवाह येण्या जाण्यासाठी कर खरं तर तिथे मोठं कलवट टाकण्याची शक्यता आहे, पण मात्र तिथे थातूर मातूर दोन नाले सिमेंट कॉन्क्रीटचे टाकण्यात आलेले आहेत आणि ते नाल्याचा मध्ये पा माती साठून पाण्याचा प्रवाह कुठेतरी थांबण्यात आलेला आहे. पावसाळ्यात यामध्ये याच्यात मोठ्या प्रमाणात हानी होण्याची दाट शक्यता आहे. तर प्रशासनाने याच्याकडे जातीने लक्ष देण्यात यावे आणि जो कोणी मातीचा भराव केलेला आहे आणि कुठेतरी खाडी बुजवण्याचं काम मोठ्या प्रमाणात चालू आहे याच्याकडे प्रशासनाने जातीने लक्ष देऊन त्याच्यावर योग्य ते कारवाई करण्यात यावी. तिचं पाणी जाण्यासाठी इथे कुठली उपाययोजना नाहीये, मात्र जी योजना आहे ते जिथे माती भराव करून ते कुठेतरी खाडी बुजवण्याचं काम चालू आहे आणि वर्षानुवर्ष साबे गावामध्ये पाणी भरून पावसाचं पाणी बाहेर येऊन लोकांना येण्या जाण्यासाठी रस्ताही नाही. याच्यात मोठ्या प्रमाणात मध्यंतरी पावसाळ्यामध्ये जीवितहानी झालेली आहे आणि कुठेतरी पाण्याचा प्रवाह कमी होत होताना दिसत आहे.